या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल. सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
राहुल गांधी काल एका टपोरीसारखे टी शर्ट आणि जीन पॅन्टवर आले, 3 लाखाचा जोडा घालून आले होते आणि त्यांची वर्तणूक गुंडागर्दीची होती. नागालँडची आदिवासी संसद तिच्यासोबत अतिशय अभद्र व्यवहार केला, तिला अक्षरशः रडायला आलं आणि त्यानंतर आतमध्ये घुसून 2 खासदारांना धक्का देऊन त्यांनी अतिशय वृद्ध असलेल्या 78 वर्षाच्या प्रकाशजी सारंगी या खासदारांना जखमी केलं. त्यांच्या कपाळापासून रक्त पण निघालं. ही गुंडागर्दी चांगली नाही. मोहब्बत की दुकान म्हणतात आहे, पण माल हिंसेचा विकतात आहे आणि म्हणून राहुल गांधींनी माफी मागितली पाहिजे. त्या आदिवासी नागालँडच्या सांसदची माफी मागितली पाहिजे, महिलेची माफी मागितली पाहिजे, सारंगींची माफी मागितली पाहिजे, राजपूत यांची माफी मागितली पाहिजे आणि राहुल गांधींवर या केलेल्या गुन्ह्याबद्दल त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आम्ही महात्मा गांधी यांच्या पुतळ्यापुढे निषेध करतोय आणि मागणी करतोय की राहुल गांधीवर माफी मागत नाही तोपर्यंत कारवाई करण्यात यावी. ही काँग्रेसची गुंडागर्दी देश खपवून घेणार नाही, राहुल गांधीची गुंडागर्दी देश खपवून घेणार नाही हे सांगायचं.